हॅलो, नमस्कार. मी अंजली, अंजली रेसिपीजमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत एकदम हेल्दी आणि टेस्टी बीट कटलेट. कमी तेलात आणि भरपूर चवीने होणारी ही रेसिपी आहे आजची आपली. बघू शकताय. आणि मी त्याला हार्टचा शेपसुद्धा दिलेला आहे. खूप छान खमंग असे आपले मस्तपैकी बीटचे कटलेट होतात. किती सुंदर झालेले आहेत बघा, आतमधून एकदम मऊ आणि बाहेरून एकदम असं थोडंसं क्रिस्पी. तर सुरुवातीला आता आपण बटाटा घ्यायचा आहे. एक बटाटा आपण कुकरला उकडून घेऊया. इकडे मी एकच बटाटा घेतलेला आहे. त्यानंतर अर्ध बीट लागणार आहे. बीट अशा पद्धतीने आपण बारीक त्याचे पेस्ट करून घेतली तरी चालते किंवा त्याचा किस करून घेऊया. त्यानंतर कांदा घेतलेला आहे, टोमॅटो घेतलेला आहे आणि मिरची घेतलेली आहे. त्याचे असे बारीक बारीक चॉपरने काप करून घ्यायचे आणि रवा लागणार आहे अर्धी वाटी. अशा पद्धतीने टोमॅटो, कांदा, मिरची आपण घेतलेला आहे बारीक करून. पुदिना घेतलेला आहे, कोथिंबीर लागणार आहे. त्यानंतर आता बटाटा आपला उकडल्यानंतर पुन्हा एकदा त्याचं आपण अशा पद्धतीने बारीक किस करून घेऊया. किसनीच्या सहाय्याने आपण ते बारीक करून घेऊया. आणि आता एका प्लेटमध्ये अशा पद्धतीने बीट घेतलेला आहे मी, बारीक किस केलेलं. त्यानंतर बटाटा घेतलेला आहे. इकडे मी अर्धा कांदा वापरलेला आहे, अर्धा टोमॅटो घेतलेला आहे, तो सुद्धा बारीक केलेला आहे. मिरची बारीक केलेली आहे, ती ह्याच्यामध्ये ॲड करून घेऊया. त्यानंतर कोथिंबीर घालूया, पुदिना घातलेला आहे. त्यानंतर मी इकडे जिरे पावडर घेतलेली आहे, धने पावडर घेतलेली आहे. हे सर्व एक एक चमचा घालायचं. गरम मसाला एक चमचा घेतलेला आहे आणि चवीप्रमाणे मीठ घ्यायचं आहे, ते सुद्धा मी याच्यामध्ये घालते. बघू शकताय, चवीनुसार आपण घालू शकता. आणि आता हे सर्व मिश्रण आपण एकत्र करायचं आहे. त्यानंतर मी लिंबू पिळलेला आहे. इकडे मी पूर्ण एक लिंबू घेतलेला आहे. लिंबूने छान चव येते आपल्या कटलेट्सला, त्यामुळे मी लिंबूसुद्धा ह्याच्यामध्ये लिंबाचा रस घालायचा आहे. एक लिंबाचा रस वापरायचा आहे. अशा पद्धतीने संपूर्ण आपण मिश्रण एकत्र करून घेऊया.
बघू शकताय, अशा पद्धतीने आपलं मिश्रण पूर्णपणे मिक्स झालेलं आहे. आता हातामध्ये आपण थोडंसं घेऊया मिश्रण, त्यानंतर असा एक गोळा तयार करायचा आहे. तुम्हाला जर हार्ट शेपचं नसेल तर तुम्ही गोल गोळा करून अशा पद्धतीने करू शकता. आणि आता हा गोळा आपण थोडासा चपटा करायचा आणि रव्यामध्ये आपण हे करून घेऊया, घोळून घेऊया. बघू शकताय. आणि एका डिशमध्ये ठेवून देऊया. दुसऱ्या पद्धतीने मी तुम्हाला हार्टचा शेप करून दाखवत आहे. बघू शकताय, अशा पद्धतीने हाताने आपण हार्टचा शेप देऊया आणि पुन्हा एकदा आपण त्याला रवा लावायचा आहे. आणि मस्तपैकी एकदम कमी तेलामध्ये, फक्त एक दोन चमचे तेल लागतं, अशा पद्धतीने आपण सर्व बीट करून घ्यायचे कटलेट्स. असा आकार द्यायचा आणि छान मस्तपैकी आपण तव्यामध्ये फ्राय करून घेऊया. बघू शकताय. आणि खरंच एकदा तुम्हीसुद्धा नक्कीच तुमच्या घरातल्यांना अशा पद्धतीने बीटचे कटलेट करून देऊ शकता. बीटमध्ये भरपूर आयर्न आणि फायबर असतं, त्यामुळे तुमच्या लहान मुलांसाठी हे कटलेट खूपच हेल्दी आणि टेस्टी आहेत आणि कमी तेलामध्ये सुद्धा होतात. बघू शकताय, मी एकदम इकडे कमी तेल वापरलेलं आहे. आणि तुमचा आवडता कटलेट कोणता आहे ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे कटलेट तुम्ही चहासोबत किंवा सॉससोबत सर्व करू शकता आणि सकाळच्या लहान मुलांच्या टिफिनलासुद्धा तुम्ही देऊ शकता, कारण खूपच हेल्दी आहे हे कटलेट्स. आणि अशा पद्धतीने आपले तयार झालेले आहेत बीट कटलेट्स. तर अशाच नवनवीन रेसिपीसाठी Anjali recipesला सबस्क्राईब करा. Thank you.